हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत शिळ्या भाकरीपासून खमंग असे तुकडे. त्यासाठी आपण घेतलेला आहे शेंगदाण्याचा कूट, एक बारीक चिरलेला कांदा, तवा गरम करत ठेवलेला आहे गॅसवरती. आता याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा भाजायला तेलामध्ये टाकलेला आहे आपण. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपण पहा, कधी कधी शिळ्या भाकरी आपल्याला खाऊसं वाटत नाही, तर आपण ते वाया जातं. त्यापेक्षा आपण या पद्धतीने जर तुकडे बनवून खाल्ले तर आपल्या भाकरीही संपून जातात आणि वेगळ्या प्रकारचा आपल्याला नाश्ताही मिळतो आणि खमंग छान असा हा नाश्ता बनतो आपला. कांदा आपला व्यवस्थित तेलात परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण तुकडे बारीक करून घेतलेले आहेत भाकरीचे. ते हाताने असे बारीक चुरून ठेवलेले होते. आता मी हे माझ्या भाकरी ज्वारीच्या असतात, त्यामुळं हे jwarichya bhakriche tukade आहेत. तुमचे बाजरीच्या, नाचणीच्या भाकरीचे पण असू शकतात. तुम्ही ज्या प्रकारच्या भाकरी खाता त्या प्रकारचे बनवू शकतात. त्यानंतर आता तुकडे आपण तेलात परतून घेतल्यानंतर थोडासा कूट टाकून घ्यायचा आहे, शेंगदाण्याचा कूट. कोथिंबीर चिरून घ्यायची बारीक. शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर आपण तुकड्यामध्ये टाकलेले आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ अगदी थोडंसं टाकायचं आहे, कारण थोडं जरी मीठ जास्त झालं तरी खारट होतं. लाल तिखट घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही याला bhakricha chivda देखील म्हणू शकता आणि हा खायला खूप छान लागतो. शिळी भाकरी जरी आपल्याला आवडत नसली तरी हा चिवडा आपल्याला खूप छान लागतो खायला. त्यामुळे आपली भाकरीही संपून जाते, अन्नही वाया जात नाही. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, म्हणजे हे आपले भाकरीचे तुकडे व्यवस्थित वाफेवरती शिजले जातील आणि ते झाकून ठेवायचं, म्हणजे त्याच्यातील कच्चापणा निघून वाफेवरती व्यवस्थित शिजले जातात. त्यानंतर आपण पाहू शकता आता हे मऊ असे झालेले आहेत तुकडे.
अतिशय छान असे आपले हे तुकडे झालेले आहेत. बघा किती मस्त दिसत आहेत, अगदी पाहूनच खावेसे वाटणार अशा पद्धतीने हे तुकडे बनतात आपले. हे सकाळच्या नाश्त्याला आपण खाऊ शकतो किंवा जेवणासोबतही तुम्ही बनवू शकता. फक्त आपण हे व्यवस्थित चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या भाकरीचा कच्चापणा जो आहे तो निघून जातो आणि तुकडे झाकून वाफलून शिजवल्यानंतर त्याची चवही छान लागते. आता आपले अशा पद्धतीने हे तुकडे तयार झालेले आहेत. मऊसूत छान असे आपले हे तुकडे बनवून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे गरम गरमच खायचे, गरम गरम खाल्ल्यानंतर ते खूप छान लागतात. आपण पाहू शकता आपले तुकडे मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.